काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. इसवी सन एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये नांदेडजवळ व गोदातीरावर असलेल्या पिंपळगाव येथे आप्पासाहेबांचा जन्म झाला. परंतु त्यांच्या जन्माचे विशेष म्हणजे घरात क्वचितच दिसणारा नाग त्यांच्या जन्मानंतर त्याच दिवशी त्या बाळंतखोलीत त्यांच्या आईस दिसला आणि त्या दिवसापासून तो रोज दिवसातून किमान एकदा तरी आप्पासाहेब असतील त्यांच्या आसपास कुठेतरी दिसू लागला. सुरुवातीला घरातील सर्वांना भीती वाटत असे, परंतु त्या नागाचा त्रास कधीच कोणाला झाला नाही. पुढे आप्पासाहेब थोडे मोठे झाले, रांगू खेळू लागले, शाळेत जाऊ लागले व आणखी मोठे झाल्यावर शेती व्यवसायही करू लागले. परंतु तो नाग त्यांच्या अवतीभोवतीच फिरत असे व दिवसातून एकदा तरी त्यांना दिसत असे. तो कधी शाळेत दिसे तर कधी शेतात, कधी रस्त्यात दिसे तर कधी घरात. ते कुठे परगावी गेले तरी तोच नाग त्यांना तिथेही दिसे. पुढे आप्पासाहेबांचा विवाह झाला. त्या काळी त्या भागात रजाकारी होती. मुस्लिम लोक हिंदूंना फार त्रास देत असत. अधूनमधून हिंदू मुस्लिमांचे दंगे होत. त्यांची सत्ता असल्यामुळे हिंदूंना फार त्रास होई. हा त्रास पुढे फारच वाढला. तेव्हा त्यांची मावशी रंगूबाई म्हणजे शेंदुर्जनच्या उत्तमरावांच्या आईने त्या सर्व कुटुंबाला शेंदुर्जनला आपल्या घरी राहण्यासाठी बोलावून घेतले. साधारण एकोणीसशे एकोणीस वीसच्या दरम्यान हे सर्व कुटुंब शेंदुर्जनला राहण्यास आले. शेंदुर्जनला उत्तमरावांकडे श्री रामानंद महाराज बऱ्याच वेळा येत असत. त्यावेळी आप्पासाहेबांना महाराजांचं दर्शन होई. पुढे श्री रामानंद महाराजांचं भक्ती वैराग्य पाहून एकोणीसशे वीसमध्ये आप्पासाहेबांनी सपत्नीक श्री महाराजांचा अनुग्रह घेतला. उत्तमरावांमुळे त्यांनाही श्री महाराजांचा सहवास मिळू लागला व श्री महाराजांचा लळा लागला. श्री रामानंद महाराजांबरोबर आपले प्रल्हाद महाराज असायचेच, त्यामुळे श्री महाराजांविषयीही त्यांच्या मनात अतिशय प्रेमादर निर्माण झाला.
असेच एक वेळ श्री रामानंद महाराज शेंदुर्जनला आले. त्यावेळी आपले महाराजही बरोबर होते. तेथे दोन तीन दिवस श्री रामानंद महाराजांचा मुक्काम झाला. त्या दरम्यान एक दिवस आप्पासाहेबांची आई श्री रामानंद महाराजांना नमस्कार करून म्हणाली, महाराज, तुम्हाला एक विचारू का? आणि महाराजांचा होकार मिळताच नाग दिसण्याची ही गोष्ट तिने श्री रामानंद महाराजांना सांगितली व म्हणाल्या, आम्ही शेंदुर्जनला येऊनही बरेच दिवस म्हणजे काही महिने होऊन गेले, परंतु इथेही त्या नागराजाने या आप्पांचा पिच्छा काही सोडला नाही. तो इथेही रोज दिवसातून एकदा तरी त्याला दिसतोच. बरं, त्या नागापासून तसा कोणाला काहीच त्रास होत नाही, परंतु असे गावी परगावी असताना त्याच्या अशा आकस्मिक दर्शनाने आजूबाजूची मंडळी मात्र घाबरतात ना. तेव्हा तो नाग पुन्हा कधीच आप्पाला दिसू नये म्हणून काही करता येईल का? त्यावर क्षणाचाही विलंब न करता लगेच श्री रामानंद महाराज म्हणाले, हो, करता येईल की, केवळ याचं नाव भुजंगराव ठेवा म्हणजे झालं. आणि श्री रामानंद महाराजांच्या वचनावर विश्वास ठेवून त्याच दिवशी आप्पासाहेबांच्या आईने श्री रामानंद महाराज आणि श्री प्रल्हाद महाराजांच्या साक्षीने त्याचं भुजंगराव असं नामकरण केलं. महाराजांच्या आज्ञेने सर्वांना नामकरणाची साखरही वाटली. श्री रामानंद महाराजांच्या कृपेने त्या दिवसापासून आप्पासाहेबांना हा नाग परत म्हणून कुठेही व कधीच दिसला नाही. पुढे सर्व कागदपत्री आणि दफ्तरीही त्यांच्या भुजंगराव याच नावाची नोंद करण्यात आली. त्यावेळी श्री रामानंद महाराजांनी आप्पासाहेबांना सतत नामानुसंधानात राहून माळेवर ठराविक जप करण्यास सांगितला आणि त्याचबरोबर आणखीही एक गोष्ट करण्यास सांगितली, ती म्हणजे तुम्ही किंवा कुटुंबातील कुणीही एकाने वर्षातून किमान एकदा तरी औंढा नागनाथला जाऊन नागनाथाचं दर्शन घ्यावं. आप्पासाहेबांनी श्री महाराजांनी सांगितलेले हे दोन्ही नियम आयुष्यभर पाळले. पुढे चार पाच वर्षे आप्पासाहेबांचं वास्तव्य शेंदुर्जनलाच होतं. त्यावेळी श्री प्रल्हाद महाराजांचाही सहवास त्यांना लाभत असे. एकोणीसशे बावीसमध्ये शेंदुर्जनलाच त्यांना गोविंद नावाचा मुलगा झाला. पुढे काही दिवसांनी हे कुटुंब पिंपळगाव येथे आपल्या गावी राहण्यास गेले. श्री रामानंद महाराज रामकार्यार्थ नांदेडभागी गेले म्हणजे आप्पासाहेबांकडे आवर्जून जात असत. बऱ्याच वेळा आपले महाराजही त्यांच्यासोबत असत. पुढे वयोमानाप्रमाणे आप्पासाहेब थकले, परंतु तरीही त्यांचं नामस्मरण अखंड चालू असे. चौदा नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला त्यांना सकाळपासून फारच अस्वस्थ वाटत होतं. घरात प्यायचं पाणी कमी होतं म्हणून त्यांची सून गंगेवर जाऊन पाण्याची घागर भरून घरी घेऊन आल्या तेव्हा त्यांना त्यांच्या घराच्या दरवाजातून एक मोठा नाग सळसळ करीत घरातून बाहेर पडताना दिसला आणि त्याच वेळी श्री रामानंद महाराजांचा व रामरायाचा गजर करून श्रीराम जय राम जय जय राम या त्रयोदशाक्षरी मंत्राचा उच्चार करीत आप्पासाहेबांची प्राणज्योत मालवली. ते सद्गुरू रामरूपी विलीन झाले.
असो. साधक हो, परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस हा अमृत महोत्सव म्हणून साजरा करावा व त्यांचा भव्य सत्कार करावा असा विचार काही भक्तांच्या मनात आला. परंतु प्रसिद्धी परान्मुख असलेल्या परमपूज्य श्री प्रल्हाद महाराजांनी आपला जन्मोत्सव करू देण्यास मोठ्या कष्टानेच होकार दिला. परंतु लगेच त्यांनी दोन अटी घातल्या. त्या अटी आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.